नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sarkari naukri page YouTube चॅनलवरती. आपणास माहीतच आहे की महाराष्ट्र शासनातर्फे विविध पदांची भरती होत आहे. नगरपालिका तसेच कोषागार विभागाची भरती आपण यापूर्वी पाहिलीच आहे. आता त्याचप्रमाणे ऑर्डिनन्स फॅक्टरी देहू रोड येथे भरती निघालेली आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये आपण याविषयी डिटेल माहिती घेणार आहोत. पात्रता, जागा, अर्ज, परीक्षा शुल्क याबाबत माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेअर जरूर करा. विद्यार्थी मित्रांनो, आपणास महाराष्ट्रात नोकरी करण्याची संधी पुणे या ठिकाणी संधी मिळणार आहे. भरती ऑर्डिनन्स फॅक्टरी देहू रोड दोन हजार पंचवीससाठी निघालेली आहे. टोटल पदे वन फिफ्टी नाईन पदांची भरती निघालेली आहे. पदाचे नाव danger building worker one forty nine. विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक पात्रता आपण या व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता व पाहू शकता. वयाची अट याप्रमाणे आहे. अठरा ते पस्तीस वर्षे वय, एस सी व एस टी यांना पाच वर्षे सूट, ओ बी सी यांना तीस तीन वर्षे सूट देण्यात आली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे नोकरी ठिकाण हे देहू रोड पुणे येथे आहे. तर आपल्याला महाराष्ट्रात पुणे येथे नोकरी करण्याची सुवर्णसंधी आहे. फी ही सर्वांसाठी माफ आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता हा आपणास दिलेला आहे. अर्ज हा ऑफलाईन पद्धतीनेच स्वीकारला जाईल. तरी या पत्त्यावर आपण देहूरोड ऑर्डिनन्स फॅक्टरी येथे अर्ज लवकरात लवकर पाठवावा. त्याचप्रमाणे हे नोटिफिकेशन आपण पाहू शकता. मूल वेतन हे एकोणीस नऊशे प्लस डी ए आहे. या व्यतिरिक्त वॅकेन्सीची डिटेल येथे दिलेली आहे. या जाहिरातीची पी डी एफ आपणास यूट्यूब चॅनलमध्ये दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तरी आपण टेलिग्राम चॅनलला जॉईन करा व तेथून ही पी डी एफ आपणास मिळून जाईल. त्यामध्ये ऑफलाईन फॉर्म भरण्याचा अर्ज दिलेला आहे. तो अर्ज डाउनलोड करून लवकरात लवकर फॉर्म हा विद्यार्थ्यांनी भरून घ्यावा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अशीच नवनवीन व्हिडिओ आपण या चॅनलवरती घेऊन येत असणार आहोत. भरती पद संबंधित सर्व व्हिडिओ या चॅनलवरती येत राहील. धन्यवाद.